ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय पहिला, अर्जुन विषाद योग. गीतेच्या पहिल्या अध्यायाचं समालोचन, भाग चौथा. मागच्या भागात आपण अर्जुनानं युद्ध न करण्याची कोणती कारणं सांगितली ते बघितलं होतं. आता या भागात अर्जुनाच्या या विचारसरणीत कोणते दोष दिसून येतात ते बघायचंय. अर्जुनाच्या विचारसरणीतले दोष. अर्जुनाच्या मते मनुष्य सुष्ट असो वा दुष्ट असो, जो आपल्या कुळात जन्माला आला, जो आपल्याशी स्नेहसंबंधाने व आप्त संबंधाने जोडलेला आहे तो तो स्वजन, आणि अशा स्वजनाचा वध करणे हे पापदायक आहे. दुसरा दोष असा आहे की आततायी लोकांना ठार मारण्यात पाप नाही असं शास्त्रकारांनी जरी सांगितलं असलं तरी अहिंसेच्या नीतिकल्पनेनुसार ते पापच आहे. तिसरा दोष असा आहे की शत्रुपक्षीय दुष्टांचा वध झाल्यामुळं आपल्याला शोक होऊन जीवही नकोसा होईल. त्याच्या विचारसरणीतला चौथा दोष असा आहे की प्रतिपक्षानं कितीही पाप केलं, कितीही अन्याय केला तरी आपण मात्र अहिंसेचे व्रत शब्दशः पालन केले पाहिजे. पाचवा दोष असा आहे की कर्माच्या बाह्य परिणामावरून कर्म चांगले किंवा वाईट ते ठरवायचे आणि त्याच्या हेतूकडे पाहायचंच नाही. सहावा दोष असा आहे की जे कर्म आपणास अघोर वाटते ते आपण टाळावं, मग समाजावर त्याचा काही का परिणाम होईना, आपण ते कर्म टाळले की आपणास पाप लागणार नाही. सातवा दोष असा आहे की समाजधर्मापेक्षा व्यक्तिधर्म श्रेष्ठ आहे आणि तो पाळायचा, त्याचे परिणाम काहीही झाले तरी चालतील. आठवा दोष असा आहे की आपल्याला होणाऱ्या सुखदुःखावर कर्माचं ग्राह्यग्राह्यत्व ठरवावं. वेळ प्रसंगी आपला वर्णधर्म सोडून दुसरा धर्म स्वीकारावा लागला तरी चालेल. असे एकूण आठ दोष आपल्याला अर्जुनाच्या विचारसरणीत दिसून येतात. अर्जुनाचा पूर्व पक्ष जरी लेच्यापेचा असला तरी त्याच्या मनात वसत असलेली पापाची भीती, धर्मधर्माच्या बाबतीतील संभ्रम सर्वसामान्य लोकांचं प्रतिनिधित्व करतात. अर्जुनाने आपली बाजू एवढ्या प्रभावीपणे मांडली आहे व आपला युद्ध न करण्याचा निश्चय एवढा ठामपणे व्यक्त केलेला आहे की त्याचा पूर्वपक्ष खोडून घोर क्षात्रधर्म व निश्रेयस्कर मोक्षधर्म यांची सांगड घालणं हे मोठं दुर्घट कार्य होतं. क्षात्रधर्म हा मोक्षधर्माला विरोधी नाही हे अर्जुनाला पटवून देऊन त्याच्याकडून करिष्ये वचनम तव अशी कबुली घेण्यात श्रीकृष्णांचं चातुर्य दिसून येतं. त्याच्या सर्व शंकांची समाधानकारक उत्तरं देणं हे मोठं कौशल्याचं काम होतं. गीता हा शास्त्रीय पद्धतीने पूर्व पक्ष व उत्तर पक्ष अशा स्वरूपाचा लिहिलेला ग्रंथ नाही. तो वर्णनात्मक व संवादात्मक पद्धतीचा ग्रंथ असल्यामुळं अर्जुनाच्या सर्व शंकांचे श्रीकृष्णांनी केलेले निरसन गीतेत इतस्ततः विखुरलेले आहे. अर्जुनाच्या विचारसरणीतील हे हेत्वाभास आहेत.
आता हेत्वाभास म्हणजे काय हे थोडं आपण समजून घेऊया. आपल्याला ज्ञान कशावरून झालं हे प्रत्येक शास्त्र सांगतं, त्याला प्रमाण म्हणायचं. प्रमा म्हणजे ज्ञान आणि प्रमाण म्हणजे ज्ञानाचं साधन. मग प्रत्यक्ष, अनुमान, उपमान, ऐतिह्य किंवा शब्दप्रमाण अशी अनेक प्रमाणं आहेत की ज्याच्यावरून आम्हाला हे ज्ञान झालं असं मनुष्य ठामपणे सांगू शकतो. न्यायदर्शनात अनुमान प्रमाण हे महत्वाचं प्रमाण आहे आणि अनुमान प्रमाणात हेतूवरून सिद्धांताची सिद्धी केलेली असते. उदाहरणार्थ पर्वतावर धूर दिसला तर त्यातील धूर या हेतूवरून पर्वतावर अग्नी आहे हे अनुमान प्रमाणानं जाणता येतं. कारण जेथे धूर असतो तेथे अग्नी असतो हे प्रत्यक्ष प्रमाणानं माहीत असतं. पण उलट जेथे अग्नी असतो तेथे धूर असेलच असं नाही. उदाहरणार्थ गॅसवर तापलेलं भांड असतं, त्यात अग्नी आहे पण तेथे धूर नाही. हे दुसरे उदाहरण हेत्वाभासाचं झालं. या धूम या हेतूवरून सिद्धांत सिद्ध करता येणार नाही. तेव्हा ज्या हेतूवरून सिद्धांत स्पष्ट करता येत नाही त्याला शास्त्रीय भाषेत हेत्वाभास असं म्हणतात. सांख्य योग, न्याय वैशेषिक, पूर्वमीमांसा, उत्तर मीमांसा अशी आपली आस्तिक षडदर्शनं आहेत आणि जैन, बौद्ध, चार्वाक ही नास्तिक दर्शनं आहेत. या दृश्य जगाचं कारण काय, ते कशामुळे अस्तित्वात आलं, त्याचा कोणी करता आहे का, जग, जीव यामागील आधारभूत तत्व कोणती, कोणत्या प्रमाणाने या तत्वज्ञानाचा शोध लावायचा, असे तत्वज्ञानाचे मूलभूत प्रश्न आहेत आणि ते प्रत्येकाला पडतात. प्रत्येक जण त्या प्रश्नांना आपापल्या कुवतीप्रमाणे उत्तरं देतात. भारतामध्ये दर्शनशास्त्र या प्रश्नांची उत्तरं देण्यास प्रवृत्त झालेले आहे. अर्थात प्रत्येक दर्शनाचा सिद्धांत वेगवेगळा आहे. प्रत्येक दर्शनाने आपापला सिद्धांत मांडण्यासाठी आपण कोणत्या प्रमाणांच्या आधारे हा सिद्धांत मांडत आहोत त्याची चर्चा केलेली आहे. प्रमा म्हणजे ज्ञान आणि प्रमाण म्हणजे ज्ञानाचं साधन. हे टेबल आहे. हे कशावरून मला कळलं तर मला ते प्रत्यक्ष प्रमाणानं कळलं. माझ्या डोळ्यांना ते दिसत आहे, ते मी प्रत्यक्ष प्रमाणानं जाणलेलं आहे. प्रत्यक्ष, अनुमान, उपमान, शाब्द, ऐतिह्य अशी अनेक प्रमाणं आहेत. प्रत्यक्ष प्रमाणात इंद्रियार्थ सन्निकर्ष ज्ञानम म्हणजे इंद्रिय आणि विषय यांचा प्रत्यक्ष संयोग होऊन ज्ञान झालेलं असतं. अनुमान प्रमाणात शुद्ध हेतूवरून ज्ञान करून घेतलं जातं. उदाहरणार्थ धुरावरून पर्वतावरच्या अग्नीचं ज्ञान. उपमान म्हणजे एखाद्या पाहिलेल्या वस्तूच्या आधारे दुसऱ्या वस्तूचं ज्ञान करून घेतलं जातं. आणि शाब्द प्रमाण म्हणजे वेदांना किंवा विश्वासातील व्यक्तींनी सांगितलेल्या शब्दांवर विश्वास ठेवून ज्ञान करून घेतलं जातं. उदाहरणार्थ हा या आई बापांचा मुलगा आहे हे शाब्द प्रमाणावरून कळतं. घरातील आजी आजोबा मुलाला सांगतात की हे तुझी आई, हे तुझे बाबा. व्यवहारात आपण शाब्द प्रमाणावर खूपसं ज्ञान करून घेत असतो. या सर्व प्रमाणात अनुमान प्रमाण श्रेष्ठ आहे. आपण व्यवहारातही अनेक वेळा या प्रमाणाचा वापर करतो. प्रत्येक गोष्ट काही प्रत्यक्ष प्रमाणानं जाणता येणं शक्य नसतं.
काही वेळा प्रत्यक्ष प्रमाणानं ज्ञान झालेलं ज्ञानही चुकीचं असू शकतं. उदाहरणार्थ सापावर होणारा दोरीचा आभास. आणि प्रत्येक गोष्ट प्रत्यक्ष प्रमाणानं जाणूनच जर प्रत्येक जण घ्यायला लागला तर ज्ञानाची गाडी पुढे जाणारच नाही. अनुमान प्रमाणात जर हेतू शुद्ध असेल तर होणारे ज्ञान बरोबर असतं. अनुमान प्रमाणात वापरल्या जाणाऱ्या या काही संज्ञा आहेत. हेतू म्हणजे लिंग, म्हणजेच साधन किंवा खूण. ज्या खुणेच्या आधारावर अनुमान केलं जातं त्याला हेतू असं म्हणतात. उदाहरणार्थ धूम या खुणेवरून पर्वतावर असलेल्या अग्नीचं ज्ञान करून घेता येतं. साध्य, हेतूवरून ज्या ज्या गोष्टीची सिद्धी केली जाते त्याला साध्य असं म्हणतात. आणखीही पक्ष, सपक्ष, विपक्ष वगैरे तांत्रिक संज्ञा या दर्शनामध्ये आलेल्या आहेत, पण प्रस्तुत प्रकरणाशी त्याचा विशेष संबंध नाही. अनुमानाचा मुख्य आधार हेतू असतो. तो जर निर्दोष असेल तर होणारे ज्ञान हे अचूक असतं आणि अर्थातच तो जर सदोष असेल तर त्यावरून होणारे ज्ञान हे निर्दोष असणार नाही. अशा चुकीच्या हेतूला हेत्वाभास असं म्हणतात. आता पर्वतावर धूर आहे हे ज्ञान मला कसं झालं? तर पर्वतावरून जो धूर येत असलेला दिसला त्यावरून झालं. आणि त्यासाठी मला प्रत्यक्ष पर्वतावर जाण्याची आवश्यकता राहिली नाही, कारण मला स्वयंपाकघरामध्ये प्रत्यक्ष प्रमाणानं हे ज्ञात होतं की जिथे धूर असतो तिथे अग्नी असतो. पण अग्नी असतो तिथे धूर असतोच असं नाही. उदाहरणार्थ गॅसवर तापलेलं भांड आहे, गॅस बंद असला तरी ते काही काळ तापलेलंच असतं. घाईघाईत मी ते जर हातानंच उतरवलं तर हाताला चटका बसला, तेव्हा कळलं अरे भांड तापलेलं होतं. आता तिथे धूर नाही म्हणून अग्नी नाही असा हेतू धरला तर ते ज्ञान चुकीचं झालं. आता अर्जुन काय सिद्ध करू पाहत आहे की युद्ध करणे योग्य नाही, पण त्यांनी जे हेतू व कारणे सांगितलेली आहेत ती बरोबर आहेत का? माझ्या अंगाचा दाह होतो, शरीराला कंप सुटला आहे, हे आतताई स्वजन आहेत म्हणून मी युद्ध करणार नाही वगैरे जी अनेक कारणे सांगितली होती ती लटकी होती, योग्य नव्हती, म्हणून त्याला हेत्वाभास मानलेला आहे. ती कारणेच वस्तुतः कशी चुकीची आहेत तेच भगवंत संपूर्ण गीतेत स्पष्ट करून दाखवणार आहेत आणि ते आपण योग्य वेळी पाहूच.